मोहटा देवी मंदिर परिसर हादरला! चिंचवड गावात ह.भ.प. संगीता ताई पवार यांचं डोक्यात दगड घालून खून.
वैजापूर तालुक्यातील चिंचवड गावात मोहटा देवी मंदिराच्या परिसरातील स्वतःच्या जागेत आश्रम मध्ये वास्तव्यास असलेल्या ह.भ.प. संगीता ताई पवार यांचा अमानुष खून करण्यात आला आहे. डोक्यात मोठा दगड घालून ही निर्घृण हत्या करण्यात आल्याने परिसरात भीती आणि संतापाचे वातावरण पसरले आहे. प्राथमिक माहितीप्रमाणे, संगीता ताई पवार मागील काही महिन्यांपासून मोहटा देवी मंदिर परिसरातील त्यांच्या मालकीच्या जागेत एकट्या राहत होत्या. त्या धार्मिक कार्यात सक्रिय असून परिसरात त्यांचा मोठा सन्मान होता. मृतदेह त्यांच्या आश्रमाच्या जागेत रक्ताच्या थारोळ्यात आढळून आला.
घटनेची माहिती मिळताच पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. डोक्यात मोठ्या दगडाने मारहाण झाल्याचे स्पष्ट झाले असून हे खून पूर्वनियोजित असण्याची शक्यता पोलिसांकडून वर्तवण्यात येत आहे. परिसरातील काही संशयितांवर पोलिसांची नजर आहे. ह.भ.प. संगीता ताई पवार यांच्या नातेवाईकांनी सांगितले की त्या राहत असलेली जागा त्यांची वैयक्तिक मालमत्ता असून त्यावर काही दिवसापासून जागेसंदर्भात वाद चालू होता व सदरील बाबत स्थानिक पोलीस स्टेशनला माहिती देण्यात आली होती. तरीही ही हत्या का आणि कुणी केली याचा तपास पोलीस युद्धपातळीवर करत आहेत. स्थानिक ग्रामस्थ, श्रद्धाळू आणि भक्तगणांनी या घटनेचा तीव्र निषेध करत दोषींना तत्काळ अटक करून कडक शासन करण्याची मागणी केली आहे. पोलीस उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.
आम्ही maharshtra news Prince चॅनलतर्फे आलेलो आहे. तर काल परवा दिवशी आपल्या बहिणीचा खून झाला असं आम्हाला कळलं. काल सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये ABP माझा, पुढारी, इंडिया TV जेवढे चॅनल असतील तेवढ्या चॅनलमध्ये आपल्या बहिणीच्या खुनाचे वृत्त होतं. तर हे मोहटा देवी संस्थान आहे आणि चिंचवडगाव हे इथले माननीय आमदार बोरनारे सर यांचं हे गाव आहे. या मंदिराची जागा ही तुमच्या बहिणीची आहे, त्यांनी विकत घेतली होती असं समजतं, बरोबर आहे का भाऊ?
बरोबर.
आपलं काय नाव?
कृष्णा.
पूर्ण नाव सांगा.
कृष्णा पवार.
कृष्णा पवार. तर आपल्या बहिणीला या जागेसाठी अनेक वेळा संघर्ष करावा लागला.
तर मुळात ताईच्या जन्मापासूनच संघर्ष आहे तिच्या.
त्यांच्या जीवनापासून संघर्ष होता. आणि ताई या बालब्रह्मचारी होत्या. ताईंनी लग्न वगैरे नव्हतं केलं. ताईंचं मृत्यूसमय त्यांचं वय किती असेल?
47.
47 होत्या. ताईंचं काही काळ वृंदावनमध्ये सुद्धा त्यांनी तिथून सुद्धा आध्यात्मिक डिग्री प्राप्त केली, शिक्षण घेतलं.
शिक्षण घेतलं.
आणि ताईंनी आतापर्यंत कीर्तन असेल, कथा असेल विविध प्रकारच्या हिंदू धर्माप्रमाणे सनातन धर्माचा प्रचार प्रसार त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर केला.
हो.
ताईंनी कधी अपेक्षा धरली नाही का बाबा इतके पैसे पाहिजे तितके पैसे पाहिजे इतर कथावाचक सारखं.
नाही.
आणि अंतकरणातून त्यांनी या ठिकाणी एक भव्य दिव्य मंदिर उभारलं ताईंनी. इथे तुमच्या पूर्वजापासून ही देवी कोणाला तरी सापडली होती,
ते
मावटा देवीची ही, आणि तुमच्या घराण्याने ही स्थापना केलेली आहे.
गावकऱ्यांनी केली.
हा गावकऱ्यांचा हातभार लावलं, पण सातबारा ही जागा ग्रामपंचायतने दिलेली नाही, ही जागा कोणी तुम्हाला दान केलेली नाही, ही जागा कम्प्लिटली तुम्ही विकत घेतलेली आहे.
नाही नाही, ताईच्या नावाने.
आणि अशा अवस्थेमध्ये तुमच्या ह्या ताईंचं दुर्दैव दुःखद निधन, खून त्यांचा झालेला आहे दगडाने ठेचून. तर या खुनाबद्दल आपण जे औरंगाबादचे संभाजीनगरचे ॲडिशनल SP आले होते, काय नाव त्यांचं?
मॅडम.
मॅडम, काय नाव त्यांचं? आणि इकडं वैजापूरचे बी अन्नपूर्णा मॅडम आल्या होत्या, अन्नपूर्णा. आणि इकडले कुठल्या police station DYSP Phunde sir आले होते, ते कुठल्या पोलीस स्टेशनला?
Waghmode sir. पहिले.
DYSP Phunde साहेब यांनी येऊन हे केलं आणि डॉग पथक वगैरे आणलं होतं. अजून त्यांनी बरेचसे ठसे वगैरे घेतले या ठिकाणचे. आणि ताईंचा हा दुर्दैवी मृत्यू जागेवरच त्या गतप्राण झाल्या होत्या ना? किती त्यांच्या शरीरावरती कुठे कुठे जखमा होत्या भैया?
कुठे नव्हतं, फक्त डोक्यावरती.
अच्छा, डोक्यावर दगड टाकलेला होता. मग तो दगडाला सुद्धा रक्त लागलेला असेल ना?
लागलेलं.
आणि मग तो पंचनाम्यामध्ये तो दगड सुद्धा आपण पोलीस स्टेशनला जप्त करायला लावला ना?
ते पोलीसवाले इन्व्हेस्टिगेशन करतात.
हा. अजून काही दांडे वगैरे ते काही सापडले का त्याच्या शेजारी? काही नाही सापडलं ना? काय मागणी राहील भैया तुझ्या आता तुझ्या बहिणीला न्याय देण्यासाठी? काय तुझी कसा लढा देणार तुम्ही? आज महाराष्ट्राचे नामांकित वकील आहे उज्ज्वल निकम, तर तुम्ही फास्ट ट्रॅक कोर्टात त्यांना सरकारी वकील तुमच्या दाव्यामध्ये त्यांची मागणी करणार का भैया तू?
करू आता पोलीस चौकशी.
हेच ते मोहटा देवी मंदिर जिथे कीर्तनकार ताईंची हत्या झाली आणि चिंचवडगाव या देवस्थान वरून आमचे प्रतिनिधी या घटनेचा आढावा घेत आहे. या ताई समोर इथे राहत होत्या, हे शेड आहे. आणि आता आमच्याशी वार्तालाप करताना या ताईंचे वडील आहे. बाबा, आपलं नाव काय?
माझं नाव अण्णासाहेब विश्वनाथ पवार.
अण्णासाहेब विश्वनाथ पवार. आता जो आपल्या ताईचा जो खून झाला, तर ती मोठी मुलगी होती तुमची?
हो.
बरं, किती तारखेला झाला तो खून? आज कितवा दिवस आहे?
कालच झालं ना.
हा, काल कोणावर होता? शनिवारी किती वाजता आपल्या मुलीचा खून झाला? त्या एकट्याच होत्या इथं झोपल्या होत्या का?
नाही, शुक्रवार रात्री झालं.
शुक्रवारी रात्री खून झाला. शुक्रवारी रात्री खून झाल्यानंतर 2 वर्ष वृंदावनला राहिल्या, कथा कीर्तन करायच्या, त्याच्यामध्येच आपली उपजीविका भागायच्या. आणि हे जे क्षेत्र आहे हे ताईंच्या नावावर होतं असं आम्हाला कळतं.
ताईचे नाव विकत घेतलं होतं.
ताईंनी हे क्षेत्र विकत घेतलं होतं 2007 साली आणि या देवीची स्थापनासुद्धा आपल्याच घराण्यात केलेली आहे.
2007ला घेतलं होतं. हो.
ही देवी स्वप्नामध्ये आली आणि या देवीची स्थापनासुद्धा आपल्या घराण्याने केलेली आहे.
हो. हो.
आणि ताईंना इथे अजून त्यांच्या खूप अपेक्षा होत्या की इथे मुलींसाठी कीर्तन प्रवचन त्यांना शिकवायचं होतं.
हो. शिकवायचं होतं.
ताईंचं हे स्वप्न अधुरं राहिलं. याच गावचे माननीय आमदार बोरनारे सर ते सध्या वैजापूर आणि गंगापूर या विभागाचे आमदार आहेत आणि निश्चितच चिंचवड गावच्या सर्व ग्रामस्थांना या दुःखाबद्दल हळहळ व्यक्त केली जात आहे. बाबा, किती महिन्यापूर्वी आपल्या ताईला, तुमच्या कुटुंबाला दम देण्यात आला, या जागेचा वाद चालू होता असं कळतं.
एप्रिलमध्ये.
एप्रिलमध्ये वाद चालू होता, तर त्याबाबत आपण पोलीस स्टेशन वैजापूर इथं PIला तक्रार दिली होती का?
वीरगावला.
वीरगाव पोलीस स्टेशनला आपण तक्रार पण केली होती. मग पोलिसांनी सदर आरोपींना काही अटक वगैरे केलं होतं का?
अटक नव्हती, त्यांना बोलवून घेतलं, समज घेतली.
बोलून त्यांना समज देण्यात आली, शांतता भंग करू नये आणि या कुटुंबाच्या यांना काही यांच्या जीविताला काही धोका होऊ नये असा प्रतिबंधक बॉन्ड लिहून घेतला होता.
हो. हा. हा.
मग असं काय झालं की बुवा अचानक जे जे खुनी लोक आहेत संशयित, त्यांनी एकदम हा पाऊल उचललं आणि ताईंच्या डोक्यात दगड घालून त्यांची निर्घृण हत्या केली. तर असं कशामुळे हे प्रकार घडला असं तुम्हाला वाटतं?
आता हे आम्ही ते जमिनीच्या वादातूनच ते घडला असं वाटतं.
अच्छा, ही जमीन तुमची होती आणि विकत घेतली होती तुम्ही, आणि समोरचे जे लोक आहेत ज्यांच्या विरोधात तुम्ही तक्रार केली ते ही जमीन फुकट मागत होते, 5 गुंठे फुकट मागत होते.
विकत घेतली होती. ते फुकट 5 गुंठे मागत होते. 5 गुंठे. हो.
इथे आपली किती गुंठे जमीन आहे आता टोटल?
62 गुंठे.
62 गुंठे पैकी त्यांनी किती गुंठ्याचा आपला कब्जा केलेला आहे?
त्यांचं आता सध्या कब्जाच नाही, मागत होते.
कब्जा नाही आहे, मागत होते. पण त्याच्यासाठी तुम्हाला खूप संघर्ष करावा लागला.
हो.
यापूर्वी तुमच्या कधी मारामाऱ्या वगैरे झाल्यात का?
नाही, कधीच नाही, फक्त शिवाय दिला
किंवा ते शिवेगाळ व्हायची आणि तुम्हाला इथे येण्यासाठी ते मज्जाव करायचे.
तीन वेळा शिवाय दिला. हो.
नवरात्रामध्ये त्या जो साड्या बिड्या यायच्या, पैसे वगैरे यायचे, तर ते ते तुमच्या ताब्यात राहायचं का त्यांच्या?
तेच तेच घ्यायचं सगळं.
तेच घ्यायचे. तुम्हाला त्याच्यापासून काही पैसे एक रुपया अद्याप दिला नाही.
काही एक रुपया सुद्धा फायदा नाही.
म्हणजे एकंदरीत या गुन्ह्याचा तपास हा शेती या जागेच्या वादावरून झालेला आहे.
हो.
याला दरोड्याचं स्वरूप देण्यात आलेलं आहे आणि असा बहाणा दाखवला की हा खून करून का हा चोरांनीच हा खून केलेला आहे.
हो. हो.
परंतु आतापर्यंत गेले अनेक वर्षापासून इथे मंदिर आहे, आतापर्यंत कधीच या दानपेट्यात फुटलेल्या नाही. याची नोंदसुद्धा वैजापूर पोलीस स्टेशनला किंवा वीरगाव पोलीस स्टेशनला नाही. आणि सदर हा भयानक कृत्य आरोपींनी केलेला आहे. तर तुम्ही आता या ताईंना न्याय मागण्यासाठी आपण हा तपास जर पोलिसांनी हा तपास व्यवस्थित केला नाही तर हा तपास CBIकडे देण्याची आपण मागणी करणार का?
हो, चला.
CBI देऊन टाका.
CBIकडं.
हे पोलीस जर नाही जमलं.
जसा जसा बीडला संतोष घुलेचा खून झाला, तसं तो तपास नंतर तो CBIकडे देण्यात आला.
हो. हो.
CBIने त्याचे धागेदोरे काढले. आणि तुमची इच्छा राहणार का तुमच्या ताईला न्याय मिळण्यासाठी ते नामवंत वकील जे आहेत, हां, उज्ज्वल निकम, तर आपल्या खुनाच्या केसमध्ये उज्ज्वल निकमची आपण मागणी करणार का?
हो. त्यांनी जर काम केलं तर अजून चांगलं.
हा, पण तुमच्या आईवडिलांची मागणी राहणार का, तुमच्या कुटुंबियाची, उज्ज्वल निकमला आमच्या खुनाच्या तपासामध्ये त्यांनी हे कामकाज बघावं म्हणून?
हो, मागणी आमची. हो. हो, पूजा निकम आमच्या तपास करावा.
आणि सदरचा खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टात जाऊन तुम्हाला झटपट लवकरात लवकर काही महिन्याच्या आतमध्ये न्याय मिळावा अशी तुमची अपेक्षा आहे का?
हो. हो, लवकर मग अजून चांगलं आणि मिळालंच पाहिजे.
हां, आणि आणि एकंदरीत आता तुम्ही आम्हाला दाखवा की ताईंचं तुम्ही समाधी स्थान कुठं केलेलं आहे, कारण चोरं आले तर चोरांचा पोलिसांनी काही पाठलाग, काही श्वान पथक, डॉग पथक आलं तर काही त्यांना काही वास देण्यात आला का?
तपास तपास केला का त्यांनी?
ते कोणाच्या वस्तीपर्यंत गेले कुत्रे?
कुत्रे कोणाच्या वस्तीवर नाही गेले, पण असे पाठीमागे इकडे गेले ते शेततळ्याच्या अंगाकडे.
तुम्हाला ज्यांच्यावर संशय आहे त्या वस्तीपर्यंत तुम्ही कुत्र्यांना पाठवण्याची विनंती केली का पोलिसांना?
नाही, विनंती नाही केली, ते आपण कुत्रेच गेले.
कुत्रेच गेले.
ती पण ते तिथपर्यंत एकदम घरात नाही गेले, बाहेरच बाहेर वापस फिरले.
याच त्या ताई संगीता ताई, संगीता अण्णासाहेब पवार यांची हीच ती दुर्दैवी समाधी म्हणावं लागेल, कारण त्यांनी काय स्वइच्छेने समाधी घेतली नाही.
हो, संगीता अण्णासाहेब पवार.
या जागेसाठी त्यांनी अहोरात्र आपला लढा उभारीला आणि सरला भेट गंगागिरी आम्ही आता वैजापूर तालुक्यातील चिंचवडगाव या ठिकाणी आलेलो आहे. याच गावचे लोकप्रतिनिधी बोरनारे सर वैजापूर गंगापूरचे आमदार आहेत, प्रतिनिधी आहेत. आणि इथे हे मावठा देवीचं मंदिर आहे. इथे आई जगदंबेचं स्थान आहे. प्राचीन पुरातन मूर्ती या ठिकाणी सापडलेली आहे किंवा या ठिकाणच्या जुने जे लोक होते त्यांना मावठा देवीला जाण्या येण्यासाठी वृद्धपकाळाने जमत नव्हतं. आई जगदंबेनं दर्शन देऊन सांगितलं का मी एक तांदळा देते, दगड, त्याची स्थापना करा आणि ह्या देवीचं इथे ही स्थापना झालेली आहे. याच ठिकाणी ही संगीता ताई जाधव, संगीताताई पवार ह्या साध्वी इथे राहत होत्या. त्या ब्रह्मचारी होत्या. त्यांचं वय अंदाजे 45 वर्ष होतं आणि शुक्रवारी रात्री 10 वाजता त्यांचा डोक्यात दगड घालून निर्घृण ठेचून खून करण्यात आला. हे सर्व साधू संतांच्या दृष्टिकोनातून आणि सनातन धर्माचं आता हे शासन आहे, महाराष्ट्र शासन हे साधू संतांना मानतं. रामगिरी महाराजांच्या सुद्धा आज सगळे साधू संत पाठीशी राहिले. महाराष्ट्र शासनाचे एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना रामगिरी महाराजांना त्यांनी भक्कम पाठिंबा दिला, त्यांना धीर दिला, पोलीस संरक्षण दिलं आणि पालघर वगैरे जिथं जसा खून झाला दोन साधूंचा, त्यांना मारण्यात आलं, तसं या ताईला इथं ठेसून मारण्यात आलं. या चिंचवडगावचे सरपंच आपल्या संघ आता वार्तालाप करण्यासाठी आहेत.
विशेष म्हणजे काय झालेलं आहे माहिती का, असं सांगायसारखंच नाही.
ठीक आहे, हां,
घटना अशी झाली, मला सकाळी 6:39 जे इथं पुजारी त्यांचा फोन आला, अशी अशी घटना घडली. 6:42 ते 43 मिनिटांनी मी इथं आलो. प्रथम दर्शनी पाहिल्यानंतर मी बघितलं की इथं हे मोठा देवीचं मंदिर आहे.
हो,
त्या मंदिरामध्ये चोरी झालेली होती. त्यानंतर इथं संगीताचा आश्रम आहे, तिथं ते बाहेर झोपलेले होतात. त्या झोपलेल्या अवस्थेत असताना त्यांच्या डोक्यात असा दगड घातलेला मला दिसला. त्या क्षणी मी कृष्णा भाऊला, त्यांची बहीण, त्यांच्यानंतर पोलीस स्टेशनचे PSI Waghmode साहेब, त्यानंतर तालुक्याचे लोकप्रतिनिधी बोरनारे सर यांना फोन केला.
व
सविस्तर माहिती सगळ्यांना सांगितली. तसेच गावातील सर्व गावकऱ्यांना पण मी माहिती दिली. त्यानंतर सर्व गावकरी जमा झाले. त्यानंतर वीरगाव पोलीस स्टेशनचे PSI Waghmode साहेब, त्यासोबत कुलकर्णी साहेब, शिंदे साहेब, हे सगळे रावते साहेब इथं हजर झाले. त्यानंतर पूर्ण संभाजीनगरची पोलीस टीम आली. त्यांनी त्यांच्या हिशोबाने भरपूर प्रयत्न केले शोधण्याचा, पण साधारणतः 36 घंटे उलटून गेले, पण अजून तरी सध्या जे मारेकरी आहे, चोरेकरी मारेकरी, ते अद्यापही हाताशी आलेले नाही पोलिसांचे. पोलिसांना सकाळी फोन केला होता मी वाघमोडे साहेबांना, त्यांनी आमच्याकडे अजून 24 घंट्यांचा वेळ मागितला आहे. सदर 99% त्यांचं म्हणणं आहे PSI साहेबांचं का शोध लागलेला आहे, 1% फक्त त्यांना कन्फर्म करणं बाकी आहे, डिक्लेअर करायचं बाकी आहे.
डिक्लेअर करायचं बाकी आहे.
साधारण त्यांनी 24 घंट्याचा वेळ मागितला आहे, तर आपण त्यांना 24 घंट्याचा वेळ देऊ, म्हणजे काय होईल त्यानिमित्तानं त्यांना तो शोध घेता येईल. राहिला विषय ताईचा, तर ताईचा स्वभाव एकदम शांत संयमी होता. त्यांनी प्रत्येकी कुठला पण कार्यक्रम असला तर त्या कधी पैशाचे विचारत नव्हते. स्वतः मी माझे वडील नर्मदा परिक्रमा करून आले, तर मी कार्यक्रम ठेवला होता.
तर ताईंनी फक्त 11 रुपये दक्षिणा घेतलेली आहे.
वा.
11 रुपये दक्षिणा घेऊन एवढा मोठा कार्यक्रम त्यांनी केलेला आहे. याचं जिवंत उदाहरण म्हणजे आमच्या घरचेच आहे, कारण त्यांच्या सांगण्यानुसार आमचे ताई नर्मदा परिक्रमाला गेल्या होत्या. त्यानंतर ताई पण गेल्या. त्यांचं वडिलांचं जास्त ताईशी जवळीक होतं, म्हणजे कसं आमचं जाण्या येण्याचे घरगुती संबंध होते. तर ताईकडे आल्यानंतर ताईला अध्यात्माची ओढ, वडिलांना पण अध्यात्माची ओढ होती. वडील आता सध्या पंढरपूरला वारीला गेलेले पायी माऊलीच्या दिंडीत, आणि ताईंचे वडील जे अण्णा पवार आहे त्यांच्यासोबत वडिलांची चांगली घसरत होती. मग कंटिन्यू येणं जाणं, रामगिरी महाराजकडे जाणं, त्यांच्याशी चांगली ओळख होती. आणि ताईंच्या संपर्कात मी आलो. होणार होतं, पूर्ण काम झालेलं आहे, फक्त काल पूर्ण होणार होतं. फक्त त्यांचं असं निर्घृण हत्या झाली, म्हणजे त्यांचा ते नेमकं दिवस पण कालचा शेवट झाला. फक्त त्यांच्या मारेकऱ्याला ज्यांनी पण जो असं चोरी केली, मारी केली, त्यांना फाशीची शिक्षा व्हावी एवढीच माझी इच्छा.
सरपंच साहेब, तुम्हाला असं वाटत नाही का चोरांनी चोरीचा बहाण्याचं निमित्त दाखल केलेलं आहे आणि त्यांचा मूळ उद्देश ताईला संपवण्याचा होता असं वाटत नाही का?
असं पण वाटतंय, कारण जर साधारण जर विचारलं तर चोरीत लक्षात आलं का एवढी काही इन्कम सोर्स म्हणजे ते पेटीमध्ये, दानपेटीमध्ये 1000 ते 500 रुपये येत होते.
आणि हो, आणि
पण ते अज्ञात जर व्यक्ती असेल, त्यांना माहीत नसेल तर पण घडू शकतं, सांगता येत नाही. कारण काय होतं, काही वेळेस अज्ञात त्यांना माहीत नसतं पेटीमध्ये किती, पण इथं तांब्याचे जे सामान आहे ते सर्व चोरीला गेलेले आहे.
यापूर्वी कधी
ताईच्या याच्यातून पण गाडीतून सामान चोरीला गेलेले आहे. आणि मंदिरादेवीमधलं गळ्यातली पोत, तिथलं तांब्याचे समई, तांब्याचे भांडे सगळे चोरीला गेलेले. त्याच्यामुळं आता जो मारेकरी आहे, चोरीकरी आहे, तो आपल्याला सांगता येत नाही त्याची, म्हणजे तो किती त्याचं हे करतो.
तर किती, तर आता चोरी गेलेल्या तर किती दानपेट्या या मंदिरात ठेवलेल्या होत्या आणि किती पेट्या चोरी गेल्या?
दोन पेटी, म्हणजे एक पेटी होती ती साधारण त्या चोरी की सध्या तिची रक्कम किती ते सांगता येणार नाही, पण साधारण नवरत्न
हा, आतापर्यंत पण हायेस्ट रक्कम आतापर्यंत तुमच्या या अनेक वर्षापासून मंदिर आहे गावामध्ये, किती रुपये निघलेले जास्तीत जास्त?
25-30 हजार रुपयापर्यंत.
25-30 हजार. परंतु हे हायवे लगत मंदिर असल्यामुळं चोरांच्या काही जे ठसेतज्ञ फिंगरप्रिंटवाले किंवा डॉग पथक आलं तर त्यांनी असे काही चोरांचे काही मार्ग वगैरे काढले का?
नाही, चोरांचे त्यांनी मार्ग काढले, फक्त तपास चालू आहे त्यांचं असं म्हणणं आहे. कारण कसं आहे माहिती का, त्यांना पण परिपूर्ण त्यांच्याकडून माहिती घेणं चुकीचं ठरेल, कारण त्यांच्याकडे परिपूर्ण माहिती नाही. ज्यावेळेस ते परिपूर्ण माहिती येईल, कारण त्यांनी ठसे पण घेतलेले आहे, डॉग स्क्वॉड पण आला होता, त्याच्यानंतर अँटीव्हिरवाले, CID जे असेल ते पण सगळे आतापर्यंत जे पथक कधी आले नव्हते ते पण पथक आलेले आहे. अशी घटनाच अशी झाली, साधू संतावर अशी घटना घडणं हे खूप चुकीचं आहे.
दुर्दैव.
आणि हिंदू धर्माला हा कलंक लागलेला आहे. साधू संतांची हत्या होणं पालघरनंतर ही दुसरी घटना आहे आता.
पालघरनंतर ही दुसरी घटना आहे.
हो,
या घटनेला आता ताईंना ज्यावेळेस ताईंचा हा दुर्दैवी समाधी म्हणावा लागेल, कारण त्यांचा हा नॅचरल मृत्यू नाहीच, कारण साधू.
नाही बरोबर, नाही नॅचरल
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट. राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.